तलवार, दांडपट्टा, विटा, भाला, बाणा अशा विविध शस्त्रांची नावं तुम्ही इतिहासात ऐकली असतील. शिवकालीन मर्दानी खेळ हे त्या काळी प्रत्येक महिलेला शिकवलं जायचं. यातून महिला आपलं स्वसंरक्षण करत. पुण्यातील एक महिला मुलींना या कलेचं प्रशिक्षण देतीये. पिंपरी चिंचवडमधील मोनिका गोळे पेंढारकर या आपल्या शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच याच्या माध्यमातून मुलींना लाठीकाठी, भाला तसंच दांडपट्टा याचं प्रशिक्षण देत आहेत. गेल्या बारा वर्षापासून ही संस्था मुली तसंच मुलांना या शिवकालीन कलांचं प्रशिक्षण देते. काही दशकांपूर्वी मर्दानी खेळाच्या रूपानं या कला पाहायला मिळत होत्या, मात्र अलीकडे त्याकडे दुर्लक्ष होतंय. ही बाब लक्षात घेऊन मोनिका यांनी प्रशिक्षण वर्ग सुरू केले. या वर्गामध्ये तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी आदींचं प्रशिक्षण दिलं जातं. नऊ ते चाळीस वर्ष वयोगटातील महिला आणि पुरुष देखील यामध्ये सहभागी होतात, असं मोनिका यांनी म्हटलंय.
मी सौ मोनिका गोळे पेंढारकर, शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच चिंचवडची शाखा प्रमुख. शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच ही संस्था दोन हजार बारापासून शिवकालीन युद्धकलेच्या प्रसार आणि प्रस प्रचाराकरिता कार्यरत आहे. आज जवळपास पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या संस्थेने प्रशिक्षण दिलेलं आहे. आजकाल आपण परिस्थिती पाहतोय की कोणीही सुरक्षित नाहीये, तर स्वतःचं रक्षण आपण स्वतः केलं पाहिजे आणि करता यावं यासाठी आत्ता या सगळ्या पिढीला आपण स्वसंरक्षणाचे धडे दिले पाहिजेत आणि म्हणूनच ही संस्था कार्य करते. दर दर रविवारी आपले क्लासेस असतात, चिंचवड, त्यानंतर आकुर्डी, पुण्यामध्ये असतात आणि खराडीला सुद्धा, जेणेकरून मुलं आता तयार झाली पाहिजेत, स्वतःच्या पायावर तयार झाली पाहिजेत, स्व स्वरक्षण हे स्वतः केलं पाहिजे. त्यासाठी आपण दरवर्षी शिबिरही घेतो आणि हे आता शिबिर सुरू आहे. तुम्ही जे आता व्हिडिओ पाहिलेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की अगदी नऊ वर्षापासून चौतीस वर्षापर्यंतचे विद्यार्थी आपल्याकडे आहेत आणि जास्तीत जास्त सांगितलं तर आपण जवळजवळ पन्नास ते साठ वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण देतो. खरं तर वय हे मॅटर करत नाही ही शस्त्रकला शिकण्यासाठी, तर तुमची इच्छा हवी आहे आणि या कलेविषयी तुम्हाला आदर हवाय, प्रेम हवाय, ही संस्कृती आहे. या आता आपण म्हणू शकतो की ही कला आत्ता शिकून उपयोग काय, तर ही कला शिकल्यानंतर आपलं मन, मनगट आणि मस्तक तयार होतं. आपण म्हणतो की आत्ताच्या ए के फोर्टी सेवनच्या युगामध्ये आपण हे शस्त्र चालवून काय करायचं आहे किंवा हे शस्त्र शिकून काय करायचं आहे, तर मी नक्कीच सांगेल की तुम्ही जेव्हा हे शस्त्र शिकता त्यावेळेस आपलं मन, मनगट आणि मस्तक तयार होतं, जेणेकरून एखादी परिस्थिती जर आपल्यावर ओढवली तर त्याच्यावर मात आपण नक्कीच करू शकतो. आणि म्हणूनच आम्ही दरवर्षी शिबिरं आपण घेत असतो.
सर्वप्रथम सर्व शस्त्रांचं मूळ असणाऱ्या काठीचं प्रशिक्षण दिलं जातं. काठीमध्ये पारंगत झाल्यावर धार नसलेली तलवार, दांडपट्टा, काठी बंदिश, रुमाल बंदिश आदी शिकवलं जातं. मर्दानी खेळ म्हणजे असे खेळ जे मैदानावर खेळले जातात. यामध्ये संपूर्ण शरीराची हालचाल होते, शरीराचा व्यायामही होतो आणि शरीर तंदुरुस्त राहतं. मैदानी खेळ हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही खेळ हे एकट्यानं खेळायचे असतात तर काही अनेक खेळाडू एकत्र येऊन खेळतात. प्रत्येक मुलीनं याचं प्रशिक्षण घेणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं जात आहे. Shivani Dhumal, News eighteen local, Pune.